तर ही तिकीट काढली आता आम्ही. तर कसे कसे चार्ज आहेत तुम्ही पाहू शकता पॉज करून. आणि चला आता या आपल्या गाईड आहेत. चलो ए चला, जास्त वेळ नाही, एक तास लागतो. पटापट पटापट पटापट.
नमस्कार, मी सिद्धी प्राचीन कोकणमध्ये आपले स्वागत करते.
नमस्कार.
Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन येथे काम करत आहोत. आपली संस्कृती ही निसर्गातून फुललेली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती आणि प्राणी यांना देवत्व बहाल करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. पूर्वी प्रत्येक गावात राखीव जंगल असे, त्याला देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती किंवा प्राणी यांची हत्या केल्यास ते पाप समजले जाते. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इथे एक नक्षत्रबाग तयार केले. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष हा आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो आणि त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य आणि आरोग्य प्राप्त होते. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार इथे बोर्ड लावलाय, तो तुम्ही एक्झिट करताना बघू शकता.
माझे कुठले
हा पिंपळ पार आहे. आपण कोकणी माणसं वड पिंपळ यांना पवित्र मानतो, तसेच त्यांना दीर्घायुष्याची प्रतीकं मानलेली आहेत. याला पिंपळ पार या कारणाने म्हणतात कारण त्याच्या भोवती जो कट्टा बांधलेला आहे, याला कोकणी भाषेमध्ये पार म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधलेला. पार जेव्हा बांधला गेला तेव्हा इथे पिंपळाचे रोप लावण्यात आले, म्हणजे हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुना आहे. हा शिलालेख आहे. या शिलालेखावरती लिहिलेली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणाची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. कवितेमध्ये कवीने कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे सुंदर वर्णन केले आहे. हिरवे तळ कोकण, सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग. ती जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे पाचशे वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहोत की पाचशे वर्षापूर्वीची कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्राम रचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना वाकून या.
हे वाकून ये ना. आदिमानव बघा.
नको, चल चल.
सगळं कसं जात ही सगळी राहत असते माझ्यातून रात्री पण.
हे कोकमचं झाड आहे. त्याला जी फळे येतात यापासून कोकम सरबत आणि कोकम आगळ तयार केले जाते. त्याच्या बियांपासून तेल तयार केले जाते. त्याचा उपयोग कैलास जीवन क्रीम मध्ये केला जातो आणि त्याच्या फळाच्या सालीपासून आमसूल तयार केलं जातं.
रतांबा रतांबा मामाकडे आहे आमच्या. हा, आमच्या मामाकडे म्हणजे कोकणात
हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणामध्ये असा उल्लेख केलेला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले.
परशुराम बघ.
त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली. जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्याच्याशी त्यांनी युद्ध केले आणि त्याला चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असे म्हणतात. हे सारे कोकण दऱ्याखोऱ्यांनी वेढलेले.
ते बघ परशुराम.
सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाहीत एवढी दाट अरण्ये, वाघ, अस्वल, गवे, रेडे यासारखी जंगली श्वापदे, दोनशे ते अडीचशे प्रकारच्या औषधी वनस्पती, शेकडो प्रकारचे मासे, दुर्मिळ कासवे, सुसर, मगर यासारखे प्राणी येथे पाहायला मिळतात. तसेच कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभ्या दगडाचा हा जो पक्का रोड बांधला याला पाखाडी म्हणतात. ही पाखाडी चारशे वर्षापूर्वी बांधलेली, तेव्हा ती गणपतीच्या देवळापर्यंत होती. काळाच्या ओघात नष्ट झाली. आज फक्त ती आपल्या प्राचीन कोकणमध्ये शिल्लक राहिलेली पाहायला मिळते. पूर्वी सामान्यपणे अशा पाखाड्या या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आज आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत.
चला, अरे इथून घसरणार हा, इथून सावकाश.
इथे वाघ आणि वाघाची गुहा दाखवली आहे. इथे गाव शिकार दाखवली आहे.
हे बघ, हे काय करायचं? अच्छा हा, हे बघ शिकार. हा.
हा रोशन, त्याचा फोटो काढ. हे चिरफळाचं झाड आहे. चिरफळाची फळे जंतुनाशक आहेत, म्हणून त्यांचा उपयोग शेतकरी धान्य साठवण्यासाठी करतात. तसेच त्याचा उपयोग गरम मसाल्यासारख्या पदार्थांमध्ये केला जातो. फिश करी मध्ये सुद्धा याच्या फळांचा वापर केला जातो.
समजलं काय?
किरकोळ.
इथे माडीवाला दाखवलाय. ताडी माडी जी काढली जाते तो काढणारा. इथे नारळाच्या झाडापासून माडी काढली जाते.
बाबू तिकडे बाबा उभे आहेत बघ, मारतील हा. बाबा मारतील. बाबा आजोबा आहेत वरती. बाळू आजोबा आहेत बघ वरती.
शांत राहा.
हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करीत असत. गावातील सर्व गावकर येथे एकत्र येत असत. गावात जर दोन व्यक्तींची भांडणे झाली तर संपूर्ण गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असे. तसेच गावातील सार्वजनिक कामे जसं की आता पाखाड्या बांधणे, लाकडी साकव बांधणे अशी कामे कोणी कधी आणि कुठे करायची याविषयीचे निर्णय गावकरी येथे बसून घेत असत. आणखी एक महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक हे आपापल्या देवाकडे जातात आणि देवाचे दर्शन घेतात. आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो, पण इथे जेव्हा शिमग्याचा सण येतो तेव्हा हा देव या पालखीमध्ये बसवून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजे कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळच आहे की आपल्या एकमेकांकडे येणं जाणं असतं. या देवीचं नाव वाघजाई आहे. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवले, कारण असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो. पाचशे वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असाच समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये दैवत्वाचं स्थान. आपण कोकणी माणसं वड, पिंपळ, नाग, साप यांची पूजा करतो, म्हणजे आपण निसर्गपूजक माणसे आहोत. म्हणून आमच्या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असंच ठेवलं आहे, वाघजाई. आम्ही जेव्हा देवळामध्ये जातो तेव्हा देवळातील गुरव लोक आमच्यासाठी प्रार्थना करतात, त्याला आम्ही गारण असं म्हणतो. दोन मिनिटाचा ऑडिओ आहे, हात जोडून उभे राहा आणि तो ऑडिओ ऐका.
होय महाराजा,
ती कुठे आहे?
होय महाराजा.
हा चवाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूतं असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावरती नियंत्रण ठेवतो, म्हणून शिमग्याच्या वेळेला याला गाऱ्हाणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिले जाते. आणि हे विरगळ आहे, वीरप्राप्ती लोकांचे प्रतीक चिन्ह मानलं जातं.
हे पुढे खोताचं घर आहे, काहीतरी मिळेल, बुंदी बिंदी लाडू बिडू काहीतरी मिळतील हो काहीतरी. नावाडी.
हा कोळी समाज आहे. कोळी समाजाचे लोक समुद्राच्या इतके जवळ राहतात <clears throat> की समुद्राच्या भरतीचे पाणी यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक आठ ते दहा तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करतात. नाभिकाविषयी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली गोष्ट गावभर होते. आता तुम्ही आलात ही गोष्ट ज्या अर्थी आमच्या नाभिकाला समजली त्या अर्थी ती आमच्या संपूर्ण गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ आणि मग गावामध्ये फेरफटका मारू.
हे खोत आहेत. राजाचा गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा असे. हे खोत गावचे प्रमुख असे. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे ही कामे खोतांची असत. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या, शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माजघराचा उंबरठा त्यांच्यासाठी मर्यादा होती.
आणि हा
हा आपलाच तो तांब्या, बादली पण आपली.
<laughs> चला चला. तर म्हणजे आता इकडे दाखवायचं म्हटलं तर खूप सारं आहे, तर सगळं काय दाखवता येणार नाही. तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या इथे आणि मग तुम्ही प्रत्यक्षात अनुभव घ्या. तर थोडं थोडं मी तरी पण शक्य होईल तेवढं दाखवतो तुम्हाला.
हे बघ मामी रसिका ऋतिका.
हा शेतकरी आहे. याचं गवताचं घर आणि याच्या अपुऱ्या कपड्यावर जाऊ नका. हा आमच्या गावातील एक महत्वाचा उत्पादक घटक होता. तो एकमेव धान्याचं उत्पादन करीत असे आणि गावातील बारा बलुतेदार, राजा, खोत यांना धान्य पुरवण्याचे महत्वाचे काम करीत असे. म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पायाभूत घटक आमचा शेतकरी होता. पूर्वी त्याचं घर जसं असायचं अगदी तसं घर आम्ही ते उभारले. ही समोर जी चूल दिसते हिला पिरसा म्हणतात. ही सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हते. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तेव्हा ती इथले दोन तीन निखारे घेऊन स्वयंपाक घरातील चूल पेटवीत असे. हा विस्तव विजला तर घरात दोन गारगोट्या ठेवलेल्या असत, त्या एकमेकावर घासून विस्तव करावा लागत असे. ही खोयनी याचा वापर मासे पकडण्यासाठी केला जात असे. हिला वरती वेलीने बांधून ही पाण्यात ठेवली जाते. हिची अंतर्गत रचना अशी आहे की एकदा आत गेलेला मासा पुन्हा बाहेर पडू शकत नाही.
त्या बाजूला उभी राहतो.
हा मला पण राणी बरोबर काढायचं. थांब.
ए पिशवी टाक बघ.
उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून प्रत्येकाच्या घरोघरी नेऊन पोहोचवण्याचे काम कुंभार करीत असे. एखाद्याचं घर बांधायचं असेल तर तो त्याच्या घरी जाऊन कौले तयार करून देत असे. हे सफेद रंगाचे मडके दिसते, हे माडी काढायचे मडके. कोकणामध्ये नारळाची झाडे भरपूर प्रमाणात आहेत. त्यांना नारळ येण्यापूर्वी पोई येते, त्या पोईला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो आणि थेंब थेंब गळणारी माडी मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात बारा बलुतेदारांचे व्यवसाय हे नष्ट होत चालले. गावातील महिलांना तसेच विविध देवतांना लागणारे दागिने बनवून देण्याचे काम सोनार करीत असत. याच्या अप्रतिम कलाकुसरीमुळे याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र आणि अन्य वेळेला ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान सोनाराचा असे. हस्तिदंती वस्तू, शंख शिंपले इत्यादी वस्तूंची निर्यात वाणी करत असे. त्या बदल्यात संपूर्ण जगभरातून भारतामध्ये सोने येत असे. हा सुतार आहे. सुताराचे खरे काम आहे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. हा सावंतवाडीचा सुतार आहे.
आमच्याकडे
सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रामध्ये पाहायला मिळेल.
आम्ही सावंत आहेत ना, गाडी सावंत आमची.
इथे दरवेशी दाखवलाय अस्वलाचा खेळ करणारा आणि गारुडी दाखवलाय सापाचा खेळ करणारा.
मला हा मला हा तेवाला माहिती आहे.
हे हे पण हे येतात ना गाडी.
हा मला पण तेवाला माहिती. हा माकडा खेळ करणार आहे ते ऐक नाही नाही, हा नाही.
दोघांचा पण एकसाथच घेतो.
हा भालू वाटतो. हे राहू दे बाजू, पण हा माकड खेळ करू.
चल पुढे. छी, हात नाही लावायचं बाळा चपलीला.
हो.
लोहार.
हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयती, कुऱ्हाड, नांगराचे फळ. पाचशे वर्षापूर्वीची कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. इथले बरेचसे लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणाऱ्या लोखंडी ढाली आणि तलवारी बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणात खोत आणि मराठा यांच्याकडे काहीशे वर्षापूर्वीच्या तलवारी आहेत. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते.
आमच्याकडे आहे.
आमच्याकडे पण आहे.
हम्म.
हा, इथूनच गेलेत ना मामा, कुठून गेले?
तुम्ही धार तलवार म्हणून तलवार.
मग आमच्याकडे आहे.
होय का?
हाय हाय बरोबर.
ए, थांबा, थांब, हळू पुढे बघ.
हा तेली आहे. पूर्वी कोकणी माणसं आपल्या जेवणामध्ये खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करीत असत. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेल्याकडे घेऊन जात असे आणि तेली त्याच्या देखत त्याला तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे, याला खुंट म्हणतात. याच्यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे उभे लाकूड दिसते, याला लाट म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो आणि आडव्या लाकडावरती दगड ठेवून तेली स्वतः यावर बसतो आणि हे सर्व वजन घेऊन हा बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचं तेल निघते. हे तेल भरून काढायचं असेल तर सर्वप्रथम जोखडाचे बैल सोडायचे, जोखड बाजूला केले जाते. आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते आणि आतील ते हाताने भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचे असेल तर सर्व क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जाते. म्हणजे पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे.
हात दुखेल बाळा.
हा बुरुड आहे. बांबूच्या वस्तू बनवून देण्याचे काम बुरुड करीत असे. हे सूप आहे, ही फुलांची परडी आहे आणि ही रोवळी आहे. रोवळीचा वापर हा धान्य धुण्यासाठी तसेच आजही धार्मिक कार्यात केला जातो. आमच्याकडे जेव्हा शुभकार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीमध्ये दिवा ठेवून हातात घेऊन उभ्या असतात. शुभकार्य पार पडण्यापूर्वी तो दिवा जर विझला तर ते कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्यांचे मुंबईला लग्न असेल तर रोवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते.
ती बघा नाही, पकड पकड.
ही पुढेच पळते आते.
हम्म.
ते आधी तिचा वौसा मिळेल का विचार बनवून.
हे काय आहे ना सूप वगैरे ते काय?
वौसा
औसा डायरेक्ट. अच्छा, हा हा, वा.
वौसा वौसा आता.
ते ऑर्डर, हा ऑर्डर द्यावी लागेल ना गणपती.
हा मग ऑर्डर द्यावी लागेल मॅडमला सांगूया.
तू बाबू इथे कामाला राहशील.
ही पुढे पुढेच जाते, काय केलं इंटरेस्टच नाही वाटत त्याच्यात.
अरे तिला सगळं माहिती आहे.
माहिती आहे तिला, बरोबर बरोबर. ती पुढे पुढे जाते सगळी.
हे स्वयंपाकघर आहे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. हे इथे जर जातणीसारखे दिसते याला घिरट म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते तर घिरटामध्ये भात घातले जाते, तेव्हा अख्खा तांदूळ बाहेर निघतो आणि कोंडा बाजूला होतो. हे मोदक पात्र आहे म्हणजे पूर्वीचा कोकणी कुकर. याच्यामध्ये खाली पाणी घातले जाते. चाळणीवरती केळीचे पान ठेवून यावर मोदक ठेवले जातात आणि झाकण ठेवून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते, त्यामुळे आतील मोदक शिजून निघतो. हे पुरण यंत्र, याच्यामध्ये शिजवलेली डाळ घातली जाते आणि रॉड दोन्ही बाजूने उलट सुलट फिरवले जातात, त्यामुळे आतील डाळ वाटून निघते आणि त्याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात.
ओके, वरून टाकलं.
हे शेवया काढायचं हा हे शेवया काढायचे
घ्यायचं का आपल्याला असलं?
मस्त आहे.
लोखंडी यंत्र आहे. हे शेवया काढायचे लाकडी यंत्र आहे.
हम्म.
इथे शेवयाचा लाकडी पाट आहे.
हळूहळू तोडशील.
चहाची आहे, त्याच्या बाजूला टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या आहे, खाली तीन डबे आहेत.
मावरा मावरा पाहिजे का कोणाला?
कुठे घेणार मच्छी घेणार का
मावरा
बांगड्या बघ.
कुठे? आधी ती गणपतीसाठी.
हम्म.
गणपतीसाठी इकडे बांगड्या आहेत, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन या.
हा कासार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे बारा बलुतेदार लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत.
कासार आहे.
त्याप्रमाणे कासार मुलीच्या घरी आले. पूर्वी कोकणातील मुलींची लग्ने वयाच्या आठव्या ते दहाव्या वर्षी होत असत. तोपर्यंत कासार मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. ज्यावेळी मुलीचे लग्न होई त्यावेळी मुलीचे वडील कासाराला एक छोटासा सोन्याचा दागिना देत असत. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला कासाराला मिळत नसे. म्हणजेच हा कासार आठ ते दहा वर्ष मुलीला क्रेडिट देत असे. म्हणजे पूर्वीची समाज रचना एकमेकांच्या विश्वासावर आधारलेली होती. थोडक्यातच बारा बलुतेदार आपले काम कोणत्याही नफ्या तोट्याचा विचार न करता केवळ कर्तव्य म्हणून करत असत.
चला चला चला, इकडे बांगड्या भरून इकडे आता.
चला
वरती चल बाळा.
आरू, समजतंय काय तुला?
हा.
नाही तर आरू आपली मान हलवते फक्त.
इथे गरुड दाखवलाय सापाची शिकार करताना.
आई शपथ,
हो.
हे बघ
मोना बोल, मोना बोल तिकडे, मोना मोठा मोना, मोठा मोना.
खतरनाक रे.
ते गावात भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे गावात पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असे. ज्या ठिकाणी गावात उंचावर बारमाही पाणी वाहत असे तिथे धरण बांधून प्रत्येकाच्या घरोघरी पाणी पाटाने नेले जात असे. या पाण्यावर आमच्या नारळी पपईच्या बागांनी उन्हाळी भातशेती होत असे. उन्हाळी भातशेतीला पाणी भरपूर लागते, तेवढे पाणी प्रत्येक गावात उपलब्ध असे. वरती खवले मांजर दाखवले.
हम्म. खवले मांजर का दाखवली?
चला,
काय बोलली?
बाय गे बा.
बाय गे बाय. <laughs> चढवत नाही त्या, बाय गे बाय. चल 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 चल, ती येईल, चल आपण पुढे
तुम्ही चला.
हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम चर्मकार करीत असते. पुढे मार्लेश्वरची प्रतिकृती तयार केलेली आहे, ती बघा आणि परत या.
मार्लेश्वर बघून
चला. हे मार्लेश्वर ये जाता आलं नाही ना, चला <laughs> चला चला मार्लेश्वरला.
हा, मग इथेच बघा. चला मार्लेश्वर बघू.
रिअल बघायचं आहे.
चल मार्लेश्वर.
तर मंडळी आता आम्ही मार्लेश्वरला चाललोय. चला.
ते मगाच ना.
नाही माझ्या आलोय मम्मी.
नाही, हे मार्लेश्वर,
येणार का दीदी?
नाही, मंदिर आहे.
हे पहा मार्लेश्वर, पाया पडा. चला पुढे नको जाऊ,
दीदी
पुढे नको जाऊ, चल. मागची माणसं यायला लागली, चल.
बबन, चल राजा.
राजा तिकडे चल.
आतमध्ये अंधार आहे, काय दिसत नाही. चला.
एक हे काढलंय कोणीतरी चित्र, नाव लिहिलं खाली.
हम्म.
तरी प्रत्येक धनगर शंभर ते सव्वाशे गाई आणि पाच ते पंचवीस म्हशींचा मालक असतो.
आज चांगलं गाईड करतील, आता अजून चांगलं.
काय घ्यायचं आहे?
बघूया ना, असं काहीतरी भेटलं तर.
अँटिक बघ बघ.
अँटी
अँटिक
<laughs> अँटिक म्हटलं म्हणजे अँटीबायोटिकच्या गोळ्या आहेत.
आपण सात अँटिक आहोत ना, अजून किती पाहिजे?
होय
राणी, ए बाबा इकडे.
होय.
काय घेता दीदी?
फटके देऊ मम्मीला, हिला मोदक बनवतात जा. जरा उतरा उतरा. ही गावसीमा आहे. आम्ही कोकणी माणसं फार श्रद्धाळू आहोत. जेव्हा आम्ही गावाबाहेर जातो तेव्हा गावसीमेवरती जो देव आहे याला आम्ही राखणदार असे म्हणतो. याला नमस्कार करून आम्ही गावाच्या बाहेर जातो, कारण आमच्याशी श्रद्धा आहे की हा देव आमच्या पाठीशी ठामपणे उभा असतो. नमस्कार. इथे माझं गाईड संपलं आहे. अतिथी कक्षाबाहेर अभिप्राय वही आहे, तिथे तुम्ही तुमचा अभिप्राय द्या.
चला, thank you madam, bye bye.